नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता दंडमाफ झालाय, दंडमाफ झालाय, पण त्या काय वाहन मालकांना काय पडलेलं नाही. अरे रिक्षा टॅक्सीवाला तर म्हणतोय आमचा गुरुच पास करणार, आम्हाला गुरुनं गाडी दिली आहे, गुरु अनिल कुठनं परवाना धारक असेल तिथून त्याला बोलवून. आणि असं काय नाही, काय नसलं तरी चालतं. ही एक वाहन मालकांची धारणा झालेली आहे की आपलं वाहन पासिंग नसलं चालतंय, इन्शुरन्स नसला तरी चालतंय. आणि म्हणून तर न्यायालयानं हे आदेश दिलेले होते दररोजचे पन्नास रुपये दंड. पण आता एक राहत मिळालेली आहे, तो दोन हजार सोळाचाच कायदा होता आणि काय मंडळी न्यायालयात गेलेली होती, ती न्यायालयानं याचिका खारिज केला, तो दंड लागू झालेला होता. आता थोड्या दिवसासाठी दंडाची सवलत ही दिलेली आहे, परंतु ज्या पद्धतीनं लोकांनी पुढे यायला पाहिजे आपली वाहनं पासिंग करण्यासाठी, असं काही काही कोण येत नाही. नुसतंच खाली दंडमाफ झाला पाहिजे, दंडमाफ झाला पाहिजे, रिक्षावाल्यांची पिळवणूक होते, वाहन मालकांची दिशाभूल करतोय सरकार, ही नुसती बोंबाबोंब सुद्धा होत असते. परंतु वाहन मालकालाच आपल्या वाहनाचं काय झालंय किंवा काय करायचं हे त्यालाच पडलेलं नसेल. वाहन मालकाचीच जबाबदारी आहे, रिक्षा टॅक्सी परवाना धारकाचीच जबाबदारी आहे की आपलं वाहन वेळेत पासिंग करणं, वेळेत इन्शुरन्स भरणं, म्हणजे जे काय आपल्या वाहनाची कागदपत्र आहेत ती अपडेट ठेवणं ही त्यांची जबाबदारी असताना देखील असा काहीही या मोहलतीचा या चार दिवसात काहीही फरक पडलेला नाही. याचाच अर्थ वाहन मालकांनाच कुठली काळजी नाही. फक्त आपलं ते काय गुरु बोले, गुरुला सांगितलं की गुरु लगेच गाडी दारात देतो, लोन कुठलं बी करतो, किती बी करतो, म्हणजे कुणाला काही या वाहनाच्या बाबतीत पडलेलं नाही. निष्काळजीपणानं जी वाहनं चालवली जातात. तर मी आता एवढंच बोलणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की जी ही दंडाची स्थगिती दिलेली आहे तो पुढील आदेश येईपर्यंत हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. तुम्हाला तेवढीच मोहलत मिळणार आहे, काय पंचेचाळीस दिवस मिळेल किंवा नव्वद दिवस मिळेल, पण लवकरच हा आदेश येईल आणि पुन्हा तुम्हाला वाहन दंड भरावा लागेल. आणि आता जर तुम्हाला हवालदार लोक पकडतात, जर फिटनेस नसेल तुमचं संपलेलं, फोटो काढला की झालं ना, दोन चार हजार रुपये फाईन वाढतोय ना तुमचा. तर आपापली वाहनं बी प्रत्येकानं पासिंग करून घ्या. ह्या दंडाची जी तुम्हाला सवलत मिळालेली आहे ती तात्काळ तुम्ही आपलं वाहन पासिंग करून घ्या. नुसतं गुरु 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 करू नका. अगदी रिक्षावाला तर बिनधास्त म्हणतो हमार गुरु हमार रिक्षावा, आम्हाला गुरुनच बँकेची गाडी दिलेली आहे, सरळ सरळ म्हणत असतात. म्हणजे वाहन मालकांना सुद्धा आपल्या वाहनाबद्दल काळजीच नसल्यागत आहे. तर ज्यांना ज्यांना आपली वाहनं पासिंग करायची आहेत त्यांनी दंडात तुम्हाला सूट मिळालेली आहे, तात्काळ ऑनलाईन करा आणि आपलं वाहन पासिंग करून घ्या, तुमचा दंड वाचेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.